A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
बेलापूर बदगी, तालुका अकोले मुळगाव असलेल्या प्राध्यापक बी एम महाले सरांचे व्यक्तिमत्व घडत असताना त्यांनी त्यांचे ध्येय जवळपास निश्चित केले होते आणि म्हणूनच बी ए ही पदवी त्यांनी विद्यापीठात सर्वप्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होऊन मिळवली. त्यावेळचे ते बहुजन समाजातील पहिले गोल्ड मेडलिस्ट ठरले. त्यांना नॅशनल स्कॉलर दिल्ली महाराष्ट्रीय सुवर्ण पदकाने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर त्यांनी अकोले महाविद्यालयात मराठी विभाग प्रमुख म्हणून पस्तीस वर्ष सेवा पूर्ण केली. प्राध्यापक म्हणून काम करत असताना त्यांनी स्वतःची काही तत्त्वे जोपासली. विद्यार्थी केंद्रबिंदू मानला म्हणून ते विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहेत. पुणे विद्यापीठ प्राध्यापक महासंघाचे ते फक्त ते सरचिटणीस व नंतर अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. त्यांच्या कार्यकाळात प्राध्यापकांच्या अनेक समस्या दूर झाल्या. समाजाला एक चांगला विचार मिळाला या विचार मिळाला पालिया या भावनेतून प्रेरित होऊन त्यांनी सा सापेक्ष हे पाक्षिक सुरू केले. त्यांचे ते संस्थापक असून त्यांनी संपादक म्हणून कार्य केले आहे. अकोले तालुका पूर्वी निरक्षर लोकांचा असल्याने त्यावेळी समाजावर अंधश्रद्धेचा पगडा होता. त्यामुळे अनेकजण या अंधश्रद्धेला बळी पडत होते. हे पाहून प्राध्यापक महाले यांनी अकोले तालुका अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन करून तिचे कार्याध्यक्ष म्हणून चांगले काम केले. तालुक्यात विविध चळवळी व आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेतला. असे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व घडत असताना त्यांच्या या सर्व वाटचालीत अकोले तालुक्याचे आमदार मधुकर पिचड यांचा सिंहाचा वाटा असून ते नोकरीतून जरी निवृत्त झाले असले तरी सामाजिक जीवनात सातत्याने चांगले काम करीत आहेत. A V P news bureau chief report doctor Vishwasrao Arote.